नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदुरात भर दिवसा घरफोडी, चौसष्ट हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास, अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल. भर दिवसा वस्तीतील घराच्या पुढील दरवाजाचा कुलूप तोडून घरातील चौसष्ट हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना लाखांदूर प्लॉट येथे आज बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी दुपारी दोन ते अडीच वाजता दरम्यान सदर घटना घडली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेतील फिर्यादी सौ वैशाली खुशाल बोरकर, वय चाळीस वर्ष, राहणार लाखांदूर प्लॉट, ह्या आशा सेविका असल्याने ते कामानिमित्त आज घराबाहेर गेले होते. घराच्या पुढच्या दाराला कुलूप लावून घर कुलूप बंद केले होते. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने घराच्या समोरील दाराचा कुलूप तोडून फिर्यादीच्या बेडरूममधील लोखंडी अलमारी लॉकरमध्ये ठेवलेले चांदीचे कड्याचे दोन जोड व सोन्याचे मंगळसूत्र तसेच कानातील टॉप्स असे एकूण चौसष्ट हजार पाचशे रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्याने लंपास केला आहे. सदर घटनेची तक्रार फिर्यादी सौ वैशाली बोरकर हिने लाखांदूर पोलीस स्टेशनला केली असून अज्ञात आरोपी विरोधात लाखांदूर पोलिसांनी भांदवीच्या चारशे चौपन्न तीनशे ऐंशी अन्वये गुन्हा नोंद करून पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर पोलीस करीत आहेत.